तर नमस्कार मित्रांनो, मी आकाश भाई. आजच्या व्हिडिओ सकर स्वागत है आणि आजचा व्हिडिओ मित्रांनो एकदम खतरनाक होने वाला है. तो आप आप सब लोग अच्छे होंगे, मैं ये कोशिश करता हूँ. और ये अपने चैनल पे नए होंगे तो नए कुछ नए होंगे तो चैनल को सब्सक्राइब कर लो, जेणेकरून अपने पास नए नए अच्छे अच्छे वीडियो आते रहते हैं, सबसे पहले अपने को देखने को मिलेंगे. और वीडियो को भी लाइक कर दो. तो चलो वीडियो करते हैं अपने स्टार्ट. तो दोस्तों, अपने पास आज आज का अपना वीडियो महिंद्रा के ऊपर होणार है दोस्तों, पाँच सौ पंचासी के ऊपर. तर दोस्तों, पाँच सौ पंचासी अभी ये ट्रैक्टर है दोस्तों, पचास एच पी के कैटेगरी में आता है दोस्तों, एकदम खतरनाक. तो एकदम ज़बरदस्त डील होने वाली दोस्तों आज की भी. तो जिसको भी लेने हैं तो ले सकता है दोस्तों. हम- तो अपने को बैठने बहुत सस्ते दाम में बैठने वाला है दोस्तों ये. अ, कि शेतकरी को अगर लेने का है तो ले सकता है. एकदम ज़बरदस्त डील होने वाली है दोस्तों. इतना सस्ता कि आपको कहीं पे भी ट्रैक्टर में नहीं मिलने वाला है दोस्तों. एकदम इतना बड़ा ट्रैक्टर भी आपको कहीं पे नहीं मिलने वाला. टायर भी एकदम बटन टायर है. तो इतना बड़ा ट्रैक्टर तो आप लोग कहीं देखने को भी नहीं मिल सकता, क्योंकि दोस्तों और अभी पाँच सौ पंचासी बोला तो बहुत सब बहुत बड़ा ट्रैक्टर है. अभी अ, अर्जुन छः सौ पाँच का थोड़ा नीचे है, पण एकदम जबरदस्त ट्रॅक्टर आहे. कलर बी एकदम जबरदस्त आहे मित्रांनो. कलर मारलेला आहे त्याला, पण मग कलर चांगला आहे मित्रांनो, मारेल अ, ला रेड कलरमधून आहे. तर कंडिशन मी तुम्हाला म्हणजे काय मित्रांनो, ट्रॅक्टरचे फोटो माझ्याकडे, तर मी व्हिडिओच्या लास्टमध्ये दाखवून देईन तुम्हाला, तर तिथून तुम्ही पाहू शकता ट्रॅक्टरची कंडिशन कशी आहे इथं. पण किंमत पाहून मित्रांनो त्याची कंडिशन बी व्यवस्थित आहे मित्रांनो. त्या मानानं ट्रॅक्टर कुठं लिकेज नाही, काहीच नाही आहे. फक्त जुना ट्रॅक्टर आहे, त्याच्यामुळे त्याची किंमत बी कमी आहे. आणि फक्त ट्रॅक्टर मोठा आहे मित्रांनो. त्या शेतकऱ्याला तुमच्या पाच एकर दहा बारा एकर जमीन आहे घरगुतीसाठी, तर त्या शेतकऱ्यासाठी एकदम खतरनाक ट्रॅक्टर होणार आहे मित्रांनो, तरी कमी किमतीत. आणि काहीच करत काम नाही मित्रांनो. तुम्हाला नावावर पेपर गिपर सगळं केले भेटणार आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला ट्रॅक्टर अहमदनगरला भेटणार आहे मित्रांनो. तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकीन, पुरी माहिती बी. तर अं, नेवासा फाटा अहमदनगर तो कुठेतरी आहे मित्रांनो ते. तर मी त्यांचा नंबर देऊन टाकीन तुम्हाला, तुम्ही तिथून त्यांनी त्यांना विचारू शकता किंवा कॉन्टॅक्ट बी करू शकता. तुम्ही कॉन्टॅक्ट करून बी तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्याला विचारा, किंवा तुम्हाला आणखी जर काही माहिती लागली तर मला कमेंट करा, मी त्याच्यावर बँकेत तुम्हाला माहिती सांगेन. तर ट्रॅक्टरची कंडिशन मस्त आहे मित्रांनो, एकदम चाली कंडिशन ट्रॅक्टर आहे मित्रांनो. आणि प- साधं ब्रेक, साधं ट्रॅक्टर मित्रांनो, आ- आ- साधे ब्रेक आहे, साधं स्टेअरिंग आहे, त्यामुळे थोडं तुम्हाला त्यात कॉम्प्रोमाइज करणं पडेल. नाहीतर तुम्ही माणसांना बघितलं सस्ता सस्ता आणला ना, असं कसं आणला म्हणून. तर तसं नाही मित्रांनो काही. तर स्वस्त ट्रॅक्टर आहे मित्रांनो. आता मला आज आलता पडून, तर त्यांना ते ऐकणं होता, तर त्यांना नाव ट्रॅक्टर घेतलेला आहे, दोन ट्रॅक्टर त्याच्याकडे. तर त्यांना ते काय केलेलं आहे, तो जुना ट्रॅक्टर लय काढायचा आहे, त्याच्यामुळं मग मला त्यांना कॉन्टॅक्ट केला होता, तर म्हणे तर आम्हाला ट्रॅक्टर द्यायचा म्हणून. तर मी म्हणलं ठीक आहे चला म्हणलं, आता आपण त्यांचा व्हिडिओ बनवला आहे आज आणि टाकून देऊ चॅनलला. तर आपलं काय फक्त तेवढं सांगायचं कामाला, ते पडून तेवढी माहिती भेटली तेवढी तुम्हाला मी सांगतो मित्रांनो. तर ट्रॅक्टर व्यवस्था आहे मित्रांनो. तर आपल्या चॅनलला काल बी मित्रांनो अर्जुन ट्रॅक्टरचा व्हिडिओ टाकला मित्रांनो आपण.
चारशे पंचावन्न म्हणून. तर ते बी ट्रॅक्टर एकदम जबरदस्त आहे मित्रांनो. तर तुम्हाला जर घ्यायचं असेल तर आपण घेऊ शकता ते बी. तर नक्की जा आणि चॅनल व्हिडिओ पडेल आपल्या, ते बी पाहून घ्या. आणि पाठीमाग बरेचसे ठिकाणी ट्रॅक्टरचे व्हिडिओ टाकलेले आहे, ते तर ते बी आवडून तुम्हाला ते बी पाहू शकता तुम्ही. तर ते बी जाऊन नक्की पहा आणि चॅनलला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझ्या चॅनलवर सेकंड ट्रॅक्टर येत असतं मित्रांनो भारी भारी. तर एखादा ट्रॅक्टर तुम्हाला बी आवडला, तुम्हाला घेण्यासारखा असेल तर तुम्ही बी घेऊ शकता. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून व्हिडिओ आल्यावर तुम्हाला सगळ्यात सगळ्यात पहिलं तुम्हाला पाहता येतील आणि बुक केले. तर आणखीन तुम्हाला जर याच्या व्यतिरिक्त ट्रॅक्टरचा व्हिडिओ लागला मित्रांनो तर कमेंट करून नक्की सांगा मला. तर मी नक्की त्याचा व्हिडिओ बनवेन मित्रांनो आणि तुम्हाला टाकेन. तर दररोजचे आपले व्हिडिओ पडतात मित्रांनो दररोज संध्याकाळ टायमाला. तर आपण काय करतो मित्रांनो, इकडे शेतामध्ये येऊन शूट करतो मित्रांनो, जेणेकरून काय आपल्याला काही यूट्यूब स्टुडिओ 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 नाही आहे सध्या, काही आपल्याला पेमेंट सुरू नाही मित्रांनो. तर आपले काय अजून चॅनल सप म्हणतात झालेलं आहे, फक्त फक्त पेमेंट नाही सुरू. तर जेणेकरून आपण शेतामध्ये जातो मित्रांनो आपल्या घरच्या. तर इकडं शेतामध्ये रानामध्ये व्हिडिओ काढत असतो, टाकत असतो. फक्त आपलं हे उद्दिष्ट आहे मित्रांनो की शेतकऱ्यासाठी चांगला चांगला ट्रॅक्टर भेटला पाहिजे मित्रांनो, बस, बाकी काहीच नाही. आणि कमी किमतीत बसला पाहिजे, कारण की शेतकऱ्याजवळ बी एवढे की पैसे राहत नसतात, त्याला बी धंदा सुरू करणं पडत असतो. तर पहिल्या वेळेस स्टार्टिंगला तर पैसे राहत नसतात, त्यासाठी आपला आपल्या व्हिडिओच्या माध्यम फक्त एवढंच मित्रांनो की सगळ्यात स्वस्त ट्रॅक्टर तुम्हाला मिळायला पाहिजे, त्या माध्यमातून मी व्हिडिओ बनवत असतो मित्रांनो. तर तुम्हाला कुठं कुठं पाणी पडलं मित्रांनो ते बी कमेंट करून सांगा. तर आमच्याकडे पाहू शकता मित्रांनो कधी ढग वातावरण आहे मित्रांनो, पण अजून काही पाणी पडला नाही आहे. तर तीन दिवस झाले मित्रांनो पाणी नाही पडला अजून आमच्याकडे बी. तर तुमच्याकडे क- कोणत्या कोणत्या भागात पाणी पडला तर कमेंट करून नक्की सांगा. तर आमच्याकडे पाहू शकता मित्रांनो, हे मक्कान ते शेत हे इकडे मागं साहेबींचा ते पाहिलं असेल तर आपलं स्वतः शेत आहे मित्रांनो हे. तर आपण इथे व्हिडिओमध्ये असतो आणि कोणा मिरची लावलेली आहे मित्रांनो, <clears throat> मिरचीच्या आता मिरची पाणी करण्यासाठी असतो. तर चला म्हणलं मिरच्यासाठी व्हिडिओ बनवू म्हणलं, दोन्ही काम होतात आपल्या शेतीचं पाणी बी होतं आणि व्हिडिओ बी काढणं होतं. आता तुम्हाला याच्या व्यतिरिक्त बी आणखीन जर व्हिडिओ लागले मित्रांनो तर कमेंट करा. आपल्या चॅनल अर्जुन सहाशे पाच नऊ बीज नऊचं बी व्हिडिओ टाकलेला आहे आपण. तर त्या माध्यमातून तुम्हाला ते आवडतात तर तुम्ही ते बी पाहू शकता. ते बी ट्रॅक्टर एकदम खतरनाक आने वाला आहे, क्योंकि नवा नया ट्रॅक्टर दोस्तो हे बी अर्जुन नऊचा बी पहा, तुम्हाला जो पसंत पडेल तो घेऊ शकता तुम्ही, तसं काही अडचण नाही आहे. तुम्हाला आणखी याच्या व्यतिरिक्त बी कोणत्या बी ट्रॅक्टरचा व्हिडिओ लागला तर आपल्याला कमेंट करा. आणखी तुम्हाला माहिती लागली तर माहिती सांगा, माहिती बी सांगेन. तर सध्या आता महिंद्राचा मॉडेल बी एकदम नवीन ट्रॅक्टर बी भारी भारी निघू लागले मित्रांनो, एकदम खतरनाक खतरनाक. तर पाहूयात आपण त्याची थोडक्यात माहिती देणार आहे तुम्हाला. आपण पुन्हा व्हिडिओ का बनवूच महिंद्रा ट्रॅक्टरवर बी, नव्या ट्रॅक्टरवर पूर्ण माहिती देऊ तुम्हाला, कोणतं ट्रॅक्टर घ्यावं कोणतं नाही, तर कोणत्या कंपनी ट्रॅक्टर हवा, चांगलं ट्रॅक्टर घ्यावं म्हणजे घ्यायला पाहिजे माणसाला की जेणेकरून तुम्हाला चालत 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 राहील. तर त्याच्यावर बी व्हिडिओ बनवू मित्रांनो, लवकरात लवकर चांगला व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आपण. तुम्हाला चांगल्या पद्धतीनं ट्रॅक्टर घेतला पाहिजे, तसंच तुमची माहिती होईल पूर्ण. तर तुम्हाला योग्य ट्रॅक्टर घेणार मित्रांनो, कमेंट करा आणि याची माहिती लागली आणखी तर ते बी कमेंट करा, नाही त्या नंबर मी कॉन्टॅक्ट डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकीन, तुम्ही तिथे जाऊन त्याच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता आ- आणि त्यांना विचारू शकता मित्रांनो, कशी काय क्वालिटी सारं सारं तुम्हाला त्यांना बोलून घेऊ शकता तुम्ही. तर अं, आजचा व्हिडिओ एवढाच. तर भेटा पुढे एवढं, धन्यवाद. आणि चॅनल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. मग आणखीन जर तुम्हाला चॅनल आपल्या व्हिडिओ पाहायचा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि लवकरच आपला डबल व्हिडिओ येणार आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ ट्रॅक्टर आवडला तर कमेंट करा मला. तर चला, भेटा पुढे व्हिडिओत, धन्यवाद.